क्रमाने येते आता सात.
बिलाचं स्वागत करत असताना एक गोष्ट आपल्याला नकारता येणार नाही, कारण त्याला ते ज्युडिशरी असल्यामुळे आपल्याला फार लिमिटेशन्स आहे की आपण इंटरव्हीन करू शकतो. ज्युडिशरीच आहे आता, त्याला तो अर्ध अधिकारच दिलेला आहे. म्हणजे स्वतः आपण बोललो तर ते ऑन रेकॉर्ड आलं तरी देखील उद्या ते हायकोर्टात जाऊन जाऊ शकतो. आणि म्हणून फार फार लिमिटेड स्कोप आहे की आपण त्यामध्ये इंटरव्ह्यू करू शकतो किंवा आपण बोलू शकतो. आणि ज्या ज्यावेळी काही त्यांना बदल करायचा असेल, देशामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, ते आपल्याकडे यावं लागतं आणि आपण ते करून देण्याची भूमिका आपण घेतोय. आणि म्हणून याचा निश्चितपणे स्वागत आपण केलं पाहिजे. पण पुढच्या काळामध्ये अजून त्याला मॉडर्नाइज करत असताना पण फेसलेस कसं करता येईल का हाही बघणं फार मोठ्या प्रमाणावरती. यासाठी मी जबाबदारीने सांगतो की बा अनेक वेळा काही व्यक्ती आणि मग त्याच्यात त्या लेवलला काही गोष्टी होतात आणि मग त्याचे दुष्परिणाम त्या त्या संस्थेवरती होतात आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला बघता येईल का. वरळीमध्ये धर्मादाय आयुक्ताचं कार्यालय होतं, ती डेंजरस बिल्डिंग झाल्यामुळे ते डिमॉलिशन केलं. आता आपण टेम्पररी आपण करतोय ते कार्यालयाच्या बाबतीत. आता आपली एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात आता आपण तर निर्णय घेतला की वानखेडे स्टेडियम पण आपण नवीन होऊन किती दोन लाख प्रेक्षकांचा आपण बनवणार आहोत असं ऐकतोय. तर आमची विनंती राहणार आहे की बा त्याही देखील मॉडर्नाइज आपण केलं आणि मग आपण जसं या सर्व जे अंतर्भूत आपण करण्याचं काम आपण केलेलं आहे. कुठची सुनावणी करत असताना सहा महिन्याची मुदत आपण जरी म्हटलं असेल तरी देखील ज्यावेळी त्याचा अर्ज आला तर ते ऑनलाईन सिस्टम आपण करू शकतो का, म्हणजे आता आहेत पण त्याला अजून करता येईल का. आणि तिसरं महत्वाचं आहे की इंटरनल प्रमोशन न झाल्यामुळे पण काही काहींकडे ॲडिशनल चार्ज किंवा काही काही असे जे अधिकारी आहेत, म्हणजे मी कोणाच्या व्यक्ती म्हणून म्हणणार नाही पण त्याची ती केपेबिलिटी आहे की नाही हा प्रश्न होतो, पण अधिकारी अभावी किंवा प्रमोशन न झाल्यामुळे पण अनेक असे वेगवेगळे चार्ज आहेत आणि म्हणून त्याचाही देखील एकदा आढावा घेऊन आपण त्यातून काहीतरी चांगला निर्णय घ्याल अशी अपेक्षा.